नमस्कार बंधू आणि भगिनींनो, नमस्कार, मुजरा, दंडवत याच्या अनेक पद्धती प्रचलित होत आहेत. अनेक भक्तिपंथ संप्रदाय आज अस्तित्वात आलेले आहेत. प्रत्येक पंथात नमस्कार करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. आपण ज्या पद्धतीने नमस्कार करीत असतो, हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे ती पद्धत योग्य असायला हवी. बहुतांश सर्व भक्त चुकीच्या पद्धतीने नमस्कार करताना आढळतात. त्यासाठीच मी हा व्हिडिओचा प्रपंच केला आहे. हिंदू धर्मग्रंथ वराह पुराण व धर्मसिंधू या ग्रंथात पुरुषांनी व स्त्रियांनी गुरु किंवा देवाला नमस्कार कसा करावा ते सांगितले आहे. तसेच स्त्रियांनी दंडवत का घालू नये तेही सांगितले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पाहावा. प्रथम आपण पाहू पुरुषांनी देव व गुरूंना नमस्कार अथवा प्रणाम कसा करावा. पूजा विधीमध्ये षडोपचारे पूजा प्रमुख मानली जाते. त्यात दंडवत प्रणाम हा प्रमुख भाग गणला जातो. दंडवत प्रणाम हा साष्टांग नमस्कार समजला जातो. साष्टांग म्हणजे आपले अष्टांग जमिनीला टेकावेत. दोन पाय, दोन हात, कपाळ, नाक, छाती, हृदय, शरीराचे हे सर्व भाग जमिनीला स्पर्श करावेत. काया, वाचा, मन या सर्व इंद्रियासहित देव किंवा गुरूंना शरण जाण्यासाठी साष्टांग नमस्कार अथवा दंडवत घालावा. असा दंडवत स्त्रियाही मंदिरात घालताना आढळतात. शास्त्रानुसार स्त्रिया ही चूक करीत आहेत. धर्मसिंधू या आपल्या प्राचीन धर्मग्रंथात स्त्रियांच्या नमस्काराविषयी स्पष्ट उल्लेख आहे. ब्राह्मणस्य गुदम शंख शालिग्रामच पुस्तकम वसुंधरा न सहते कामिनी कुच मर्दनम. अर्थात ब्रह्म जाणणाऱ्या व्यक्तीचा पृष्ठभाग, शंख, शाळीग्राम व धर्मग्रंथ हे सर्व पूजनीय आहेत. ते व स्त्रियांचे वक्षस्थल, उदर याचा पृथ्वीला स्पर्श झाल्यास पृथ्वी हा भार सहन करू शकत नाही. पृथ्वी आणि स्त्री या जननी आहेत. पृथ्वीप्रमाणेच स्त्री देखील पालन पोषण करते. पृथ्वीच्या उदरातून पिके, वृक्ष, वेली जन्माला येतात. त्याचप्रमाणे स्त्रीच्या उदरातूनही मानवाचा जन्म होतो. तसेच तिच्या वक्षस्थलातून मानवाचे पालन पोषण केले जाते.
स्त्री ही देवीरूप व पूजनीय मानली जाते. त्यामुळे स्त्रियांचे उदर व वक्षस्थल पृथ्वीला स्पर्श करू नये, कारण स्त्रीला आपल्या संस्कृतीमध्ये उच्च दर्जा दिला असल्याने तिने संपूर्ण लोटांगण घालून दंडवत घातल्यास पृथ्वीचे एक रूप असलेली अष्टलक्ष्मी कोपते, कारण स्त्रीच्या चुकीच्या दंडवतामुळे पृथ्वी मातेला त्रास होतो, तिला हा भार सहन होत नाही. म्हणून कृपया स्त्रियांनी साष्टांग दंडवत घालूच नये. तो शास्त्रानुसार साफ चुकीचा आहे. आपल्या शास्त्राने स्त्रियांची काळजी घेण्यासाठी तिला पंचांग प्रणाम करण्यास सांगितले आहे आणि हा पंचांग प्रणामच तिच्यासाठी योग्य आहे. पंचांग प्रणाम म्हणजे काय ते पाहू. दोन्ही गुडघे टेकून जमिनीवर बसावे. दोन्ही हात जोडून कपाळ जमिनीवर टेकवून हाताने नमस्कार किंवा दंडवत घालावा. या पंचांग प्रमाणात स्त्रीच्या उदराची व छातीची काळजी घेण्यात आली आहे. त्या अंगाचा भार पृथ्वीला सोसत नाही, म्हणून तर स्त्रियांसाठी पंचांग प्रणाम सांगितला आहे. शास्त्रात स्त्रियांसाठी पंचांग प्रणाम का करावा याचा उल्लेख वराह पुराणात आलेला आहे, तो असा आहे. स्त्रियांनी नम सर्व हितार्थाय जगदाधारे हेतवे पंचांगोय प्रणामस्ते प्रयत्नेन मया कृत असा स्पष्ट उल्लेख आहे. पूर्ण दंडवत घातल्याने पृथ्वी मातेला पाप लागते. या चुकीच्या नमस्काराचा भार पृथ्वीला सहन करावा लागतो. म्हणून श्री लक्ष्मी आपल्यावर कोपते व आपली भक्ती जळून जाते. आपला अहंकार गळून जावा. आपण गुरु किंवा देवाला शरण आलो आहोत, म्हणूनच पुरुषांनी साष्टांग दंडवत व स्त्रियांनी पंचांग प्रणाम करावा. आणि हो, हा प्रणाम फक्त गुरु व देवालाच करावा असा दंडक आहे. आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रियांना इतका उच्च दर्जा दिला असताना, तसेच तिची शारीरिक काळजी घेतली असताना कुणीही सांगितले म्हणून वेगळ्या पद्धतीने नमस्कार न करता आपल्या संस्कृतीने सांगितल्याप्रमाणे, निर्देश केल्याप्रमाणे नमस्कार करावा. संस्कृती रक्षणासाठी व संवर्धनासाठी मी हा व्हिडिओचा प्रपंच केला आहे. माझा हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. अशाच वैचारिक व दर्जेदार व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार.